कुठं चाललाय रे?
बरं झालं तो आला ते.
का
तुम्ही जरा मळ्यात जाऊन ये.
काय आता मग
काम आहे जरा, चल
म्हातारी कुठे?
मा म्हातारी मळ्यातच गेल्या, जरा काम आहे, चल जाऊ.
अरे आप्पाकडे चालली होती ती.
चल जाऊन येऊ लगेच ओळख. अच्छा,
त्यांनी गाडी घेऊन फिरायला लागला का, त्याला सांगितलं सर.
आणि त्यानं कसं काय दिली गाडी तुम्हाला?
ती आईला आपण माणसाला तुझ्यासारखं नाही पिऊन कुठे बी पडणार. चालवतोस का?
नाही ना, मी चालवले म्हणजे मग तुंबळ करून रस्त्यावर न्यायला लागलो.
काय प्रसंग आणला ह्याला, फोड उठला ह्याला. ह्या पाप्यानं माझं डोसकं फिरवून टाकले. हा, मला एक दिसायचं कमी आलंय कडून जरा तरी ह्याच्यात ध्यान द्यायला पाहिजे का नाही जिमनीत. पाक वाळून चाललंय आणि हे जर नुसतं दारू पिऊन बोंबलत फिरायचं काम आहे. काय शेजारच्या जिमनी बघा की सोन्यावानी पिकवल्या त्या. हा, त्याच जरा तरी ध्यान आपल्या जिमनीत काय तर कराव, पोरग गेलंय मिळवायला, असं फिरून जमत होय. म्हणून बोंबलत एक मुलक नाही दिसू धडी लावलं कडून आणि फिरतय. त्याला नाही बाई त्याचं तोंड बघू वाटत नाही मला. काय करायचं माझं असून, कसलं सोन्यावानी आलंय पीक. करू तर काय करू. अग बाई कटाळा आला बघा. हाय त्याला काळजी का हाय काय काय नाही. आता तेवढं मुलं आणायला होती, जाऊ दे तिकडे बोंबलत बाई. कवा माझं पोरग येईल तेव्हाच मला सुख आहे, नाहीतर कुठलं सुख ग बाई. मरायची बारी काय असल्या मुलाशी करायचं, डबऱ्यात घालायचं आहे. मरू दे की तिकडे जाऊ दे, जातो बाई तिकडे विचारा. कसं ग सोन्यासारखं पीक वाळून चाललंय. काय करू ग बाई, काय काय कळना. जाते बाई, मी तर लक्ष देतो माझं, कवा सोन्यावानी मुली येईल तवा काय तर कळेल. मुहूर्त बसवला हे बघ, कवा माझं पोरग येते काय नाही.
म्हातारी रानात आल्यावर तू आता मला कशाला घेऊन आला इकडं?
कोण कसलं लगा पड्डे.
त्या किरणला सांगितले दोन मिनिटात येतो म्हणून, आणि ह्याची गाडी घेऊन लागली फिरायला मी.
चल,
ते असेल कामावर. परत आप्पा बोंबलून कुठे गेलता म्हणून अजून आलोच नाही कामावर. त्या किरणची गाडी घेऊन आले मी काल कामावर.
तू आता कामावर जाणार आहे लगा, करून खायचं तुला म्हण की.
मग याड लागले का बाबा? आप्पा पायताना हाणल की नाही गेल्या बाबा. तू पिऊन पडतोय आपलं काय काम ना धंदा.
तर तर लगा इथं रुपये नाही खिशात.
हा मग पैसे संपले काय तुझ्याकडलं?
गावात
काय असलं काय करतोय पैशानं? बघ इथं म्हातारीला काम करायला आल्या, तू बोंबलत फिरतोय.
लगा गबस की का तो आणि काडी पीठ घेऊन आला संग.
बघा बाबा तुमच्या हिशोबाने मग. काय ग म्हातारे, काय करतेस?
काय करतेस?
काय करताय हो?
हा, दिसत नाही का तुला काय करताय?
विचारलं सांगायचो आम्ही नीट बोलतोय.
कशाला विचारायला लागलाय रे?
जेवायला लागलोय.
ती काय सगळी बोलता म्हणून विचारतो तू.
नाही नाही, तुलाही
हा,
कायमच तशी भूल करते.
काम करून दमत्याला मला माहिती नाही.
तुला कोणी रानात,
करतोय की देव काम.
का डोसकं फिरवाय आलाय
बर तुला रानात कोणी हे सांगितलं तेवढं सांग मला.
का? माझं रान आहे, मी येणार, तू कोण सांगणार?
ते तुझ्या मला पैसे पाहिजेत.
इकडे आलाय. पैसे कशाला? तू जातेस का? हे बघ, हा पैसे दे.
अगं पैसे दे
कशाला पैसे पाहिजे तुला? फोड उठला तुला.
दे दे
हे बघ, सरळ जा, नाहीतर ह्या ह्या खुरप्यान तुझं मुंडकच छाटीन.
बर दे पैसे दे, असू दे दे
हा, कडू झवण्याच्या लाज नाही का वाटत तुला?
पैसे नाही माझ्यापाशी, पैसे दे.
पोरग येऊ दे तुझा, नाही जर मुडदा बसवना तर मला विचार.
काय त्या पोराला बॅग घालायला लागल्या.
हा, हायच माझं पोरग तसलं आणि तुझ्या वाणी
कशाला लागला विषय वाढवाय? पन्नास देऊन बसाई गप.
त्यो वाघ वाघ नाही वाघ.
तर
हा
ह्यो बी आला फुडणी टाकाय.
द्या द्या पन्नास रुपये द्या.
नाही, करणीचा दिवाण भीतीवर ठेवा.
पैसे दे पर पाचशे रुपये दे, काम आहे जरा.
पाचशे रुपये.
हा
पाचशे का दहा हजार?
हे बघ, तोंड फोडीन तुझं.
लगा पन्नास रुपये पुरते
पाचशे मागतोय.
आता पन्नास ठरलं होतं आपलं येताना.
लगा, आपल्याला जायचं नाही बी बाहेर.
अरे चमच्या,
हा जायचं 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 पाचशे द्या पाचशे.
दे दे पाचशे दे.
पाचशे नाही बाबा, पाचशे नाही काय नाही.
मग मग किती आहे?
हा, पन्नास रुपये देणार.
पन्नासच्या गाडीत तेल जाते हो, आणि आम्हाला काय का नाही पोटाला.
नाही नाही नाही
अरे घरात डाळ घालत नाही की का? असाच बोंबलत फिरतोयस.
बरं दे पाय पाचशे रुपये दे.
अरे याच्या नादा लागून येडं होऊ नको. शाला वयाचा बघ.
पहिलीच आई बघितली अशी.
कवा तर सगळे बोलत जागी कवा तर.
कशाला? अरे देख असताच का नाही चांगला तर लय तुझं सोन्यावाने कौतुक केलं असत.
हा मग काय देखणार काय गावात फोटो लावणार आहेस का माझा?
वय तर
हा पैसे दे, लय शान आहे.
कोळसा खायचा नव्हता मग.
कसं नशिबाला आलास कौतुक लय नवस करून तू आता राहू दे, तोंडाला येतंय माझ्या.
येऊ दे. कशाला नवास करायचं? हा
देख ना, अरे बघ की सोन्यावानी जमीन र, बघू वाटत नाही.
बघ तुला मी त्या दिवशी बी सांगितलंय, हे जमिनीचा हे माझा विषय काही सुद्धा घ्यायचा नाही.
हा, जरा तर वाशी
ही जमीन आहे माझं मी आहे माझं बघ.
माझ. अरे माझ्या बाने जमीन घेतल्या रे, तुझं बघ आता.
तुम्ही रा तो रा तो रानात यायचं नाही, विषय संपला.
हा, माझ्या बाची जमीन आहे, तुझं का नाही?
होती होती तुझ्या बाची जमीन होती, आता माझ्या नावावर आहे.
मग तू माझ्या पोटाला आलायस, मी तुझ्या पोटाला आली नाही.
नाही नाही पण ती आता माझ्या नावावर आहे.
हा, तुम्हाला शानपणा सांगू नको.
ओ पैसे मागाय आली आपण जमिनीची वाट
तू पण
तुला पैसे देतो आणि कुत्र्यावाने उठून जा.
लावाय आली. पैसे घे गेला का चल लागा.
मी जातो पोरगीकड. हा, पण ना
पाचशे रुपये दे. पन्नास आणि काय करायचं?
पाचशेच काय करणार आहेत?
मी चाललोय जरा बाहेर.
अहो चिक बिकन आणाय पाहिजे का नाही? पाहुणे यायला लागले तिथे.
याला सरळ झालं तू का नाही?
हे लगा तोंड बंद कर की तुझं जाळ तोंड.
हा
हा
जातेच का सरळ?
हा
जा लवकर, पाणी बिणी भर, मी आली.
ए घरला जा लवकर.
जाते जा.
पन्नास पन्नास
ए बघ, संध्याकाळी मटण घेऊन ये बाप्या, नाही जीव घेईन तुझा.
आणलं आणलं त्यानं आणलं आणि तुम्ही खाल्लं.
खाल खाल्ल्यागत कर, खाल्ल्यागत.
आता हाय बर, ये घरला, घरला ये वागा.
आणलं आणि तुम्ही खाल्लं.
बर बर बर, तुझा पायच मोडतो. काय करू, कडू भाड्या एक जलमलंय कसलं कुणा ठाव ग बाई. कोथमीर बिथमीर टाकेल म्हणलं मळ्या कशाच करतय का पोराला. सावकार
हो.
उभा राहा, काम आहे.
हो.
आज लवकर चाललाय का?
काय तर असतं की माग.
बरं ते बापूची काय भानगड आहे आमची?
बापूला काय दोन तीन वर्ष झालं पैसे देऊन पैसेच दिले नाही त्यानं. मागतोय आम्ही सगळं टाकाड लावतोय पण पैसेच काय देणं झाला.
म्हणजे नेमकं पैसे दिले तर किती? साईडला घ्या जरा गाडी.
त्यानं पैसे घेतले तर बक्कल.
हम्म डोकं फिरवून टाकलंय व, काय सांगू तुम्हाला. हा
त्याचे ते मालकीन दवाखान्यात होती का त्यावेळेला त्याला पैसे दिले.
हा बर,
आता मग मला सांगा, पैसे पैशा जाग्याला, जोडीदार जोडीदारा जाग्याला, मग ती बी पिऊनच फिरायला लागला. ते काय असं काय दुसरं काम करतोय का काय?
काय सुद्धा नाही बघा.
मग मला सांगा, त्याचं पैसे आता मी मागायचं का न मागायचं? पैसे दिले जोडीदाराला म्हणून, मग ती जर करून खात असता तर कशाला मागतोय मी ते?
हं
पण तकाडा लावणं माझं काम आहे, त्यानं करून खाल्लं पाहिजे, पैसे द्यायचे लोकांना म्हणून.
कवा पैसे तुमचं म्हणजे?
तीन वर्ष त्याची मालकीन ऍडमिट होती त्यावेळेला दवाखान्यात, दवा घेतली.
हा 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 काय दावलं नाही तर आम्हाला पैसे बरं का त्यानं.
या का मला त्यानं.
बरं हो का, असू द्या, तुम्ही दिल्यात ना.
हा होय.
हा माझं मुंबईनं पोरग येऊ द्या, पोरग आलं की तुमचं थोडं थोडं करून मी जबाबदारी.
हं. हं. थोडं थोडं नाही, मी इतके दिवस गप बसलो, तुम्ही पैसे मला द्यावंच लागणार आहे.
ती पेत फिरतय, एवढं एवढं मुलं आहे बारक. हा कसं तरी मी सांभाळायला लागलोय, त्यालाच काय झालं तर काय करायचं सांगा.
बर. हा मग आम्ही त्याला काय सांगतोय, करून खा, दारू पिऊन पैसे कोणाच फिटत नाहीत.
असं जर तुम्ही जर भीती गाठली,
हा भीती घालून मी त्याच्या पाक छाताळाला धरून बसलोय, ती मस्त गावभर बोंबला लागला, आप्यानं माझ्या छाताळा धरलं, आप्यानं छाताळा भरलं, पण आम्ही त्याच्यासाठी झटतोय, त्याला कळलं पाहिजे की नाही ते.
तसलं काय करू नका. कुठं तर मारामारी करून धमकी देऊन कुठं काय करूनच घेतलं तर मी काय करू?
याला काय आम्ही मरू देतोय का? आम्ही मरू देत नाही त्याला, पण त्याला बी कळलं पाहिजे, आप त्याला बी कळलं पाहिजे आपली परिस्थिती काय होती, काय झाल्या, ती लेकरू एक शाळेला आहे ती, त्याचं बी काय तर त्यानं बघितलं पाहिजे.
हे बघा, लहानपणापासून तुमचा बरोबर आहे, लहानपणापासून तुमचा दोस्त आहे, कशी गाठ पडली म्हणून तुम्हाला बोलायला लागलोय. आलं पोरग की
मी तुम्हाला आधीच सांगणार होतो, पण तुम्ही नशिबान गाठ बी पडला, तुम्हाला कानावर आहे का नाही मी बी तुम्हाला कधी विचारले का?
नाही बडबडतोय तो, मला पैसे द्यायचं आहे की लोकांचं पैसे नाहीच की, म्हणून म्हणतोय काय असेल की माझं पोरग आलं की सगळं मी तुम्हाला व्यवस्थित सांगते.
मग बर, मी तुमच्या घराला कधी आलोय का पैसे माझं द्या म्हणून? हा मग त्याच्या कानावर तर आहे का बापूरावला मी पैसे दिले, त्याच्या तर कानावर आहे का?
त्याच्या कानावर नाही, ती पोरग लय शान आहे व, लय शान पोरग आहे.
मग त्याला कळल्यावर ते काय करेल सांगा बघू.
मला काय म्हणेल ती पुरवतोय बघा, आणि हे नुसता उधळतोय.
मग ह्याचं याला बी कळलं पाहिजे, आम्हाला बी काय नको आहे का जोडीदार?
कुठं भ्या वाटतंय त्या मुलाला, बाप तर म्हणून राहू द्या, आई नाही ती नाही म्हणून गप गिळायला लागलोय बघा.
आम्ही लहानापासून मोठं झालोय. मग होयच की, मग आम्ही त्यासाठीच त्याला सांगतोय दारू पिऊ नको, करून खा.
म्हणून सावकर माझ्यासाठी आणि माझं पोरग आलं की मी तुमचं काय असेल ती थोडं थोडं करून देतो.
थोडं थोडं नाही, मला हे सगळे एक मोठे पैसे पाहिजे, कारण म्या म्या बी लय हालातनं पैसे कमवले, मी काय असं काय लगेच मोठा झालो नाही.
हे बघा समजून घ्या, बघू त्याला बी तो बारका आलं का नाही पोरग, त्याला विचारती, बाप्याला बी घेती सुधीत असल्यावर, आणि जिमनीचं काय होतंय बघून तुमच्या कानावर घालती.
हम्म. हम्म. सगळं एकदम द्या, माझं काहीतरी काम होईल. आता कुठे गेलाय बापराव?
आताच गेलाय बघा पाचशे रुपये घेऊन.
काय तुम्हीच पैसे देताय, तुम्हीच लाड करताय त्याचा, परत आणि तुम्हीच म्हणताय त्याला काय म्हणू नका. म्हणजे आम्ही त्याला सगळं करायला बघतोय, तुम्हीच पैसे देताय त्याला. काय तुमचं?
अहो काही कुठे गेलं तर काय करू म्हणून ह्या भीतीनं
अहो आम्ही त्याला कुठं जाऊ देत नाही, ती डोक्यातनं काढा. आम्ही पैसे मागतोय म्हणजे आम्ही दिलेत म्हणून मागतोय, आम्ही काय दुसऱ्या सावकार मोठं सावकार हा
नाहीच की. पोरग आल्याशिवाय बघा ही सुधीर येत नाही पोरग. तुम्ही काय जरी म्हणला तरी
त्याला बोलवून घ्या, त्याला सांगा, पण मला द्या पैसे. चार दिवस लेट होऊ द्या, पण एकदम मला द्या.
हो का, तुम तुमचं पैसे देतो पण जरा वेळ लागणार.
वेळ लागू द्या, पण एकदम द्या.
चालतंय,
थोडं थोडं म्हणताय ना तुम्ही, थोडं थोडं म्हणा, तुम्ही साठवून ठेवा, पण मला महिन्यानं दोन महिन्यानं चार महिन्या, पण एकदम द्या.
बर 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 मी बी जाते, सकाळी आलेली, अजून मला पाणी नाही ना अन्न नाही, जाते.
बर बर, जावा जावा जावा, जेवून बिवून त्याला फोन आल्यावर ना फोन करून किंवा बोलवून.
हा काही टेन्शन घेऊ नका आणि त्याला काय बोलू नका,
मी टेन्शन घेत नाही हो, पण त्याचं टेन्शन लय येतं, उगाच ठेवून फिरतंय येड्या.
काय करायचं बोलू नका काय त्याला.
नाही नाही बोलत नाही, जावा.
बर बर काय याप करून बसलाय पोरगण, काय करायचं? एक एक नुसता नुसता.
या बापुरावून तर हजार रुपये दिल्यात आणि अडीच लाख दिल्यात म्हणते. आता मला फास घ्यायची बारी आल्या, काय करायचं काय कळून झाली. अवघड आहे.
राजा का हसायला लागलाय?
अरे न्यूज बघ कसली आल्या.
कसले?
पोरगी गेली पोरा सांगू पळून. पोरग तर काय देखणार बघ, काळं कुठं निवळ, पोरगी देखणी पान. काय नाही ते लागा ह्यांना कोणा पळून जायचं हे बी कळत नाही.
अरे हे प्रेम असलंच असते रे.
तू आता लय मोठा लव गुरु हो नको गप, मला माहित आहे तू काय.
हं हं.
ए लगा ग बसाय तुम्ही, मला मला टेन्शन आले.
लगा तुला कसलं टेन्शन?
कसलं टेन्शन म्हणजे ते पैसे घे म्हणला नाहीस का तू?
मग घे म्हणून म्हणल्यावर काय लय घेतलेच काय?
मग घेतलं नाही का ते?
हं.
ते अंगले ते आले,
काय आले अंगले ते?
ते दिल्या दहा हजार रुपये आणि ते म्हणतोय अडीच लाख रुपये दिल्या.
म्हणजे म्हणजे मग
काय सांगतोय?
मग
पैसेच घ्याय नाही पाहिजे होते त्याकडनं.
तो योच घे म्हणला होता बघ.
अरे दारू पण उडवल म्हणून घे म्हणलो र.
गप बस आता.
मग आता निम निम करून आता ते अडीच लाख द्या बापूरावचं.
लगा हर्षा, आपापशी अजून एक दोन वर्ष शान काढायला लागते आपल्याला.
लगा हे काय वाळा शॉट झाला लगा.
आता आम्ही बापराव सोबत होतो, त्यानं म्हातारीकडून त्याच्या पाचशे रुपये घेऊन आलाय घरात खायला नेतो म्हणून चिकन. तुम्ही काय त्याच्या कचाट्यात गाऊ नका, तो पेरायला असणार आता, नाहीतर अडीचच पाच लाख होते बघा.
म्हणजे अजून एक चार वर्षाड जाते.
एवढं होणार आहे.
चला.
आता जायचं कुठं? पहिला आप्पाकडे जाऊया.
हा.
त्यानं घाण काड्या कामाला घेऊन सकाळच्या त्या संग बोंबलत फिरती, मला पायतान एखादी आप्पा धरणार आहे.
बरोबर, चला.
हा बोलतो तुम्ही.
दामा सर.
आप्पा काय म्हणते त्याला बिगर सांगतो, त्याचं घड्याळ चेन घालून फिरायला लागली सकाळी.
लवकर चल.
पहिला आप्पाकडे जा बरं का.
बरोबर.
एकदाच देऊन टाकलं पैसे. मला मागत होता, मला माझ्या गच्चीला दोन तोंडावर फेकलं फेकलं तोंडावर फेकून टाकलं. अरे लाख रुपये दिले तुझं तुझं काय मला मला बोलायचा. अरे त्याच्या कामाची बी गरज नाही आपल्याला. त्या त्याला सांगून येणार आहे. कुठला तुझा पैसा चाल या कामाची बी गरज नाही मला.
आणि त्या इकडे जायला मागे इकडे याला काय अजून दारू
चल टाक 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 चल काम बघून करावं नाही आपण.
चिकन आणलं का नाही?
चल तुझे पैसे किती केले त्याचं?
त्याचा सहा हजार रुपये द्यायचं.
चल दोन डाव मारतो. चल
आप्पा कुठे गेले? बाप्पा बापराव आलाय.
काय आहे त्याला?
तू माझं सहा हजार रुपये देणार आहे म्हणून कामाला येत नाही.
त्याला बसाय काय तरी बसाय काय तरी पडेल तोंडा मिनिटावर बसाय दे त्याला काय तर.
भाव आहेस तू माझा.
ए ए त्याचा बस आधी.
कोण आहेस?
ए खट्याच्या बस, ए तू उठ बाहेर, त्याला बसव त्याच्यावर.
भाव आहेस भाव.
ए खुर्ची दे, खुर्ची दे, ते स्टूल राहू दे, याच्यावर बसू दे.
त्याच्या बस कोण नाही बसते.
अरे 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 खुर्ची दे की पडेल बिडेल तळा त्याच्या उचलून बसव त्याला.
थांब थांब, त्याच्या बस.
हॅलो, तू इकडे दारू पिऊन का आला तेवढा सांग.
का इकडे यायला नाही का? राहू दे,
यायचं पण सुधी दे, दारू पिऊन परत इकडे यायचं नाही.
मला आयुष्य गेले तुझ्यात आयुष्य. ए भैया, ते पैसे दे देऊन टाक पाच लाख रुपये.
अरे बापूराव, ते पाच लाख रुपये नव्हता, हजार रुपये आहे. तू माझ्या जीवावर काय तर टाकू नको हे. मी आधी तिथं आपापस चाकरीला या.
ए, मला काय माहित नाही, की पाच लाख रुपये मी तुला दिले तर विषय संपला.
अरे पण तू दिलं नाही त्याला बापुराव पैसे पाच लाख.
हजार रुपये दिलत.
ए, तुला माहित आहे का काय घेतलं?
ती बघा असं अंगावर येते.
आ
मला काय खरंच कळत नाही दादा. आप्पा ह्यानं काय पाच लाख रुपये दिलेला नाही तर
इथं आता चार वर्ष घासायला लागते ते.
ए
डबल डोक्याला टॉप झाला आता इथं. तर अडीच होतं, इथं पाच झाले.
तुम्हाला काय आखरीचा भाग नाही, कशाला घ्यायचे पैसे त्याकडं?
लागा दहा रुपये नोट होल म्हणून लागा घ्यायला लावलं रे तेवढं आहे तेवढं.
ते आता हजारावरून पाच लाखावर गेला माहित नाही.
लगा
आप्पा त्यानं काय एवढं पोरासनी पैसे दिलेले नाही ते तुम्हाला बी माहित आहे, तेच तुम्ही बघितलंय मोजून स्वतःनं.
पण ते दहा रुपये आलेलं रे त्या दिवशी.
आता ती फुलटो काय फुल दारू पिऊन टाईट आहे. तुम्ही त्या हजार आणलं का दोनशे आणलं मला काय माहित नाही, हे तर बरोबर आहे.
हा. होय.
ती म्हणतोय पाच लाख. बरं तुम्ही पाच लाख आणलं का पन्नास रुपये आणलं का पाच हजार आणलं मला माहित नाही.
हा.
ती पाच लाख रुपये त्याचं तुम्ही आणलं का ते म्हणतोय म्हणून नव्हे, फक्त माझं पैसे त्याच्याकडनं तुम्ही काढून द्यायला. तुम्ही त्या खिशाला हात का लावला? बरं आणलं ते आणलं, ती पेताय म्हणून आणलं मला बी कळलं, पण त्या बिंडोकच्या दारुड्या नादाला लागून तुम्ही त्या खिशातले पैसे काढून घ्यायची गरजच नव्हती.
हा.
अहो त्याने दिलं वाटतं मालक ह्यांना.
ते म्हणलं तर जेवाय जावा.
बरं त्यानं दिलं देऊ द्या, पण त्यावेळेला तीच पैसे त्याला घेऊन घरात नेऊन फेकायचा. ही आता दारू पण घरला आले, ही घरला आले माझं पैसे देणं आहे, मला मान्य आहे पैसे देणार, पण पैशासाठी काय आपण माणूस बात करून चालत नाही.
आता तुम
ती पैसे आपलं देणं आहे, बरोबर आहे. तुम्हाला काय ह्यानं कामाला माया पैसे लावलं, आता तुमच्या वाळा घ्यायला लागला ह्यो पाच लाखाचा, ही केवढ्याला पडलं तुम्हाला सांगा. तुमचं तुमच्या अंगावर माझी उचल असून ह्याच्याकडे पैसे आहेत, मी कोणाकडे पैसे मागायचे रे गोष्ट? किती पैसे मागायचे, मी कोणा कोणाला मागायचं?
आपा पण काल तुम्हाला म्हणला होता अडीच लाख रुपये, आता म्हणतोय पाच लाख रुपये.
इथं वय लागा भरून गेल्या पैसे लोकांचा हिसाब करत माझं टक्कर हलून गेले पैशानं.
तुम्हाला वाटतंय का आप्पा तो पाच लाख रुपये आमच्याकडे देईल?
अरे मी त्याला पैसे दिल्यात म्हणजे त्यानं माघार द्यावा म्हणून नव्हे, त्याचं चांगलं व्हावं म्हणून दिलं. त्यानं दारूत घालवलं, काय केलं मी विचार केला त्याचा नाही.
नाही तो विषय झाला की हो,
फक्त तुम्हाला आता गंडवायला, मला गंडवू दे, मला गंडवू मी कसं तर सोशील. तुम्हाला गंडवायला अडीच पाच पाच दहा केल्यावर परत तुम्ही कुठनं देणार आहे?
ते
अंगावर पहिले तुमच्या बोकांडे आहे माझंच पैसे. हे तर पिऊन फिरायला लागलाय, काय करणार आहे तुम्ही? कशाला पैसे भेटणार? माझंच भिडू शकत नाही, त्याचं काय पैसे भेटणार आहे तुम्ही?
ते झालं की हो.
मग
तुम्ही त्याच्या आईला एकदा बोलून बघा.
आईला बोललोय रे, पण आईचा विषय कसा आहे, ती लेकरू तकडे मुंबईला आहे, ती कामाला आहे, ती पोरग इकडे येत नाही. बरं त्यालाही सांगितलं ती पोर याला सगळं बोलेल का?
होयच की.
पायता नक्कीच त्याचं काढायच्या आधी माझं काढेल तो पैसे कशावर दिलं म्हटल्यावर. बरं त्याला माहिती बी नाही. दुसरी गोष्ट, त्याची पोरगी एक हॉस्टेलला आहे, बरोबर आहे, तिचं हे काय बघत नाही, पितून फिरतोय बंबलत.
होय
आता पिऊन माझ्या पशी आला, हा मी त्याला काय बोलू शकतो? घरात आलाय म्हटलं पैसे देणं असू दे, पण त्याला मी काय बोलू शकत नसतो.
कारण शेवटी जोडीदार आहे माझा तो. आज तुमच्या वाळा घेतलाय तुम्ही लागा चोवीस तास त्या संग होता, त्यानं तुम्हाला कामाला लावलं तरी तुम्हाला तेवढा आळा घालतोय, मला काही म्हणेल ती उद्या मी सोन करून घेईन, तुम्ही सण कशाने करणार आहे?
आप्पा तुम्हाला बी माहित आहे यानं काही पैसे दिलेले नाही तेवढं.
अरे लेकरू काय मापात आहे मला माहिती आहे रे, आयुष्य गेलं माझं ह्याच्यापाशी आणि ह्याचं माझ्यापाशी. फक्त या पोराचं काय घर जाळली कडू असं दारू पिऊन कुठं काय कर माहित आहे का आता ह्याला घरात एवढं नेऊन पेटवा जावं, घरात नेऊन टाका जावं याला, कारण ही दारू पिलं फुल.
आता घरला गेल्यावर तमाशा आहे सगळं, ते पाहुणा आले ते घरात.
घरात न्यायचा खोलीत कोंडून टाका, त्याच्या टकोऱ्या पाणी होता काय करा, ह्याला फक्त सुधीत आणा, परत माझं मी इथून मिटवतो. पण आता फक्त याला घराला नेऊन टाका, कारण ह्या पोराला आळ जरी गावात बोंबलत फिरलं तरी ही पोराने घरात बी घ्यायची नाही, इथं कामाला ही बी करून खाऊ देणार नाही इकडून दारू.
ह्यानं चिक चिकनला पाचशे रुपये घेऊन आला, आता दारू पिऊन आलाय.
पैसे माझ्याकडे पाचशे घेऊन जावा, पण ही बोलतं ही गावात कोणाला कळू देणार नाही, ही पोराने घरात येऊ दे नाही. ही पहिलीच मुलकाची गरीब आहे पोर. हो ये दारू ह्याच्यात हाय सुद्धा हाय का बघ याला बघ, त्यातनं कसं आलंय मला हीच काय कळणार.
मी एक काम करा, माझ्यावर माझ्यावर उचल वाढवा, अजून एक पाचशे रुपये द्या. ते चिकन न्यायला पाहिजे.
उचल कशाला रे, मला काय कळत नाही. ती येड्या जाऊण्यात आहे, त्याला पैसे दिले नसते ही बोलते मग तुम त्याला काय ही कराय नाही त्या गरीब पोरासनी. या ह्याला आता ही टेन्शन मध्ये कुठं तर जातील, ह्यासनी घरात नेऊन सोडून ह्याला नेऊन घरात टाकला नाही.
हा ते चिकन तेवढं घेऊन जातो, ह्यानं पाचशे रुपये आता खरंच असते त्याला पूर्ण.
हम्म हा ते काय असेल ते असेल ते बघा जावा, ह्याला नेऊन घरात सोडा जावा, बाकीचं बघू पैशाला.
मी तुम्हाला दुकानात गेल्यावर फोन करतो, त्याला पैसे देऊन मारा,
फोन कर मार पैसे माझ्याकडे घेऊन जा, पाच मिनिटात माझा हिसाब होतोय. ती माणूस यायला लागला बैल भरून न्यायला, ती पैसे बैल भरून न्यायला की तुला पैसे देतो. आणि त्याच्या घरात काय आहे का बघा, नाही तर बघा जावा.
नाही ते न्यायला लागणार आहे.
ही पोरं तेवढी नेऊन घरात सोड, ही बी टेन्शन मध्ये कुठं फिरतील येड्याला.
काय घेऊ नका टेन्शन. चल चल बापराव.
हा जावा त्याला घरला नाही जावा.
ते भैया ते किरण झालंय, ते ती किरणची गाडी घे रे, त्याला गाडी द्यायची संध्याकाळी, त्याला सोडतो, फोन करतो तुम्हाला.
तिथलं काम झालं ना सगळं? हा मग जावा त्याला घेऊन जावा. आणि परत संध्याकाळी मला फोन कर. हा
ए गाडी घे भैया ती किरणची, मी जातो ना,
बरं ती बैल भरून न्यायची ती परत ती थोड्या वेळानं बैल तेवढा भरून घालवा.
फोन करा की मला तुम्ही व्यापाऱ्याचा.
हम्म
चला बापराव. ए गाडी गेली की तिकडे. तर किरणची गाडीला कालच्यान फिरवायला लागली, ती वाट बघली असं.
काय लागा याला कशी कसली दारू पिले येड्या जाऊन लागा, काय मला गणितच कळना.
काय सांगायचं लावायला घरातली पण घरातले आता माया करायला पाहिजे, दुसरं कोण हाय ह्याच्या घरात.
माया तर किती करायची रे? हा आपल्याशिवाय कोण नाही माहिती आहे म्हणून त्याची माया करतो. ही तत्न इकडे कसं आलं कसं एवढं फुल पिऊन शेणं बरोबर कोणाला तर याड लावून बरोबर आणून इथं सोडून गेले.
हा सोडला असेल कोणतर, आता एवढं गरीब म्हणलं कोणतर सोडणार आहेस. हा हा जाऊ जाऊ ह्याला सोडतो.
दमांनी दमांनी त्याला ते स्टूल काढ आधी, पडेल त्याला ठास काढून. दमान धर, बोजाड आहे तुझा हाड मोकळं करून कुठं तर दमान धर.
ए चला पुढं. हा ए चल
उठ की बापराव, ए याडा बिडा झाला का काय?
आमदार
आणि त्याला सांगा घरात गेल्यावर सकाळपारी इकडे परत येऊ नको दारू पिऊन म्हणा. ए म्हणजे कळतं हे धर घरला आद्या त्याचा पाय बी अडकल चाका ध्यान दे. पुढे सर बाया त्याला मध्ये बसू दे.
काय चालू
कोपर काही घाल एक मागणं आद्या त्याला.
ए सगळा रे आयला ते बापरे पाकच बाद झाले त्याच्या आयला. जोडीदार जोडीदार म्हणून जोडीदार पाकच फेल गेलाय. त्या पोरावने आळ आता डोक्याला ताप माझ्या झाला. काय कोणाला सांगायचं आणि काय बोलायचं, थेट दारुडे झाले पाक. काय करावं डोकं चालणार. त्याच्या भावाला फोन करू.
पैसे पैसे
आता पाचशे रुपये दिलेलं त्याचा दिवा लावून आला तुम्ही. हा, अरे लाज कशी नाही तुला कुत्र्या.
पैसे दे, पैसे.
तुला ह्या बघ सरळ सांगते बाप्या, मग कडू भाड्या.
पाचशे
हा मेलास म्हणजे बरं झालं, भोपळा पडला आणि पडलं चिवून कडू. त्याचा मुडदा बसवला जा बाहेर, सगळी दुनिया ग थुकाय लागल्या.
पाचशे रुपये.
त्याला लाज उठायला पा. हा पाचशे आता बघ नाही तर सुजित नाहीच.
पाचशे पाचशे रुपये पाचशे
पाचशे पाहिजे तर तुझ्या मड्यावर घातलं की मगाशी पाचशे रुपये. हा मटण आणि पाचशे रुपये मागायला लागलाय. ह्याला फोड उठला, ह्याला ह्याला लाज कशी नाही. हा ए अरे उठ की उठ, दिवस मावळला, उठ.
पैसे
पैसे पायतानात आहेत की पैसे?
देणार आहे ना?
पायतान बघितलं तोंड ना तोंड सडकीन, जा उठून. हा अरे तुझं मड गेलं तुझं चांगलं कडू. हा बाबा डब गुन्हानं जा नाही डबऱ्यातच घालीन तुला. का डबर तर थोडं काढायला लागेल का कडूला? हा तुझी ताटी मोड.